उत्पादकांच्या समस्या. अरे या प्रीमियम चिकचं करायचं काय? अरे या प्रीमियम चिकचं करायचं काय?
पोल्ट्री व्यावसायिकांची फसवणूक केल्याच्या आरोपावरून प्रीमियम चिक्स कंपनीच्या दहिवडी शाखेवर संतप्त पोल्ट्री धारकांनी मोर्चा काढत कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा दिलाय. पोल्ट्री व्यावसायिकांनी आरोप केलाय की प्रीमियम चिक्स कंपनीकडून शेतकऱ्यांना गुणवत्ताहीन फीड व कोंबड्यांचं वाटप करण्यात आल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. या संदर्भात कंपनीच्या शाखेत तक्रार करताच त्यांना स्पष्ट उत्तर न देता उलट पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झाला. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या पोल्ट्री व्यावसायिकांनी दहिवडीतील कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढलाय. जोपर्यंत कंपनीचे वरिष्ठ अधिकारी येऊन न्याय देत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिलाय. कायद्याची परिस्थिती हाताबाहेर गेल्यास त्याची जबाबदारी कंपनीवर असेल असाही इशारा यावेळी देण्यात आलाय. मोर्चामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, पैलवान शंकर वलेकर, दत्तू काका घाडगे, राजू मुळीक तसंच सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशनचे सचिव तेजस पारगावकर, अविनाश करपे, सुहास भोसले, अप्पासो गायकवाड यांच्यासह परिसरातील शेकडो पोल्ट्री व्यावसायिक सहभागी झाले होते. दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. हे आंदोलन म्हणजे पोल्ट्री व्यावसायिकांच्या हक्कासाठीची सुरुवात असल्याचं मत अनेकांनी यावेळी व्यक्त केलंय.
करतो तेव्हा केंद्र शासन, महाराष्ट्र शासन तसंच संयुक्त संस्था ज्या पण आहेत आपल्या त्या त्या व्यवसायासाठी नियम आणि अटी लागू करतात. तुम्हालाही काही संबंधित अटी आणि नियम लागू केलेले आहेत केंद्र शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे. ते महाराष्ट्र शासनाने आता 23 जुलै 2024ला ती गाईडलाईन इथं महाराष्ट्रामध्ये GR काढलाय त्याचा. त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे का? त्याप्रमाणे तुम्ही लागू केले का कुठली गोष्ट?
हा, तुम्ही जे
हा माणूस भूमिका मांडतोय म्हणून जर उद्या प्रीमियम चिकनं त्याचे पक्षी नाकारले तर महाराष्ट्रात धंदा नाही करता येणार बरं का. मी स्पष्ट सांगतोय तुम्हाला, मी स्पष्ट सांगतोय, काय घाबरायचं नाही.
मला सांगितलं 140 पक्षी तुमचे शॉर्ट आहेत, तुम्ही 37,000 भरा म्हणतो तुम्हाला. आणि माझ्या माघारी एक गाडी, माझी एक गाडी अडकली चिखलात, मी काढा गेलो तर दुसरी गाडी भरून सुपरवायझर माझ्या माघार तिकडे पाठवली.
मग रुई चालवले का तुम्ही
मी येस्तवर
हे असा धंदा
धंदा करताना?
2 तास, मी 2 तास तिथं बसलो होतो चिखलात, तो सुपरवायझर पण होता.
बोगस धंदा चाललाय का तुमचा? तुम्ही मॅनेजर आहे ना? हो, मॅनेजर तुम्ही आहे ना? असला बोगस धंदा करताय का?
आणि दुसरी गाडी त्यांनी भरून माझ्या माघारी, माझ्यावर ही 140 पक्षाचं बिल माझ्यावर आलं.
तुम्ही धमक्या देता का इथं सगळ्यांना, इथं येऊ नका, हे पक्षी देणार नाही, काय देणार नाही? तुमच्या ऑफिसवरनं फोन गेलता आता.
सुपरवायझर नाही ना ते.
तुम्ही काय सांगताय नाही केलं म्हणून?
आणि मला म्हणतात चोरी दाव
दिलेल्या नाहीये.
पहिले साहेब तुमचं
तुमच्यावर करू, लाव करू.
साहेब होते ना, एक नंबर चाललं नव्हतं.
सुपरवायझर कोण होता? हो, बनसोड साहेब, सुपरवायझर कोण होता यांच्याबरोबर?
अन्याय करू नका. न्यायानं काय असेल ते करा की तुमच्या नियमाने.
सुपरवायझर कोण आहे त्यांच्याकडे व्हिडिओ आहे.
हा,
अन्याय करताय.
नियमातच चाललंय
बोलवा की.
काय नियम आहे?
आपलं सगळं.
ही नियम आहे वे 35,000 भरा सांगताय तुम्ही.
10, 10, 20 हजार
ही नियम आहे का?
तुम्ही फार्मर नसताना पक्षी भरला कसा त्यांचा?
मला एक सांगा, ह्यांनी व्यवसाय करताना कष्ट, वेळ, पैसा, श्रम, भांडवल, पोल्ट्रीचे सगळ्या तरा, औषध उपचार, मनस्ताप, यातना सहन सहन करून 35,000 रुपये तुम्हाला भरायचे. हे कुठल्या जगात धंदा असा चालतो? ॲग्रीमेंटमध्ये तसं आहे का?
शेतकऱ्यांनी फास लावून घ्यायचा आहे का?
बरं, जर तसं ॲग्रीमेंटमध्ये आहे तर केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स आहेत की 22 ते 25 रुपयानं तुम्ही नुकसान भरपाई दिली पाहिजे. तुम्ही का देत नाही शेतकऱ्याला? तो नियम यांच्या बाबतीत का लागू करत नाही?
नाही, आम्ही ह्या गोष्टी सगळ्या वरिष्ठांशी बोलतोय. आमच्या जेवढ्या आमच्या लेवलपर्यंत त्या गोष्टी आम्ही यांच्याशी बोलतो.
तुमच्या कार्यालयाच्या अंतर्गत किती शॉर्ट आहेत लोक?
आमच्या शॉर्टेज म्हणजे
शॉर्ट आहेत म्हणजे किती लोकांना तुम्ही नुकसान भरपाई मागितलेली आहे शेतकऱ्यांच्याकडून? आता ह्यांना 37,000 रुपये भरायला लावले, अशी किती लोकांची वसुली चालवली तुम्ही?
अहो पण
नाही आणि
तो नियम नाही ठीक आहे, जर पक्षी शॉर्टेज आहेत म्हणून पैसे घेताय, पक्षी
शॉर्ट कसा लागेल? तुमची गपचूप गाड्या भरून लावताय.
उंबरड्यात नाही.
शॉर्टेज आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याकडून वसुली करताय का नाही? मग केंद्र सरकारनं सांगितलं का नाही की 2.5 किलोचा पक्षी झाला असेल तर 22 किंवा 25 रुपयांनी त्यांना द्या पैसे वरचे. मग शॉर्ट लागलेली मायनस रक्कम करून घ्या ना तुम्ही त्यांची. 25 रुपयांनी द्या त्यांना उरलेले पैसे. किती तुम्हाला बिल निघणं अपेक्षित आहे 25 रुपये जर केंद्र सरकारनं ठरवून दिले तुम्हाला, मग त्यात 1.5 लाख रुपये ह्यांना द्या, त्यातले 37,000 रुपये शॉर्ट करून घ्या तुम्ही त्यांचे.
लाखभर रुपये तरी.
म्हणजे धंदा बी तुमचा, आम्ही शेतकऱ्यांनुसार राबायचं का मला सांगा?
तुम्ही आतापर्यंत कुठल्याच गाईडलाईनचा वापर केला नाही इथे.
अहो, शेड खाली झालं, शेड खाली झालं की ह्यांनी मला 10-12 फोन केला असेल की खाद्य तिकडे पोचवा, खाद्य तिकडे पोचवा, खाद्य तिकडे पोचवा. आम्ही 15 दिवस पक्षी नेला, आज 500 नेले तर लेबरला 50,000 पैसे द्यायला लागतं. उद्या 500, 8 दिवसांनी 500 पक्षी जाणार. काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
तुमची रायगडची कंपनी आहे, जे कोणी वरिष्ठ असतील, बॉस असतील, त्या बॉस बरोबर तुम्ही चर्चा करा. आता राजू शेट्टींशी बोलणं झालं की सगळी पोल्ट्री संघटना किंवा योद्धावाले सगळ्यांच्या माध्यमातून ताबडतोब महाराष्ट्रभर सगळी कार्यालय बंद करायचा आम्ही निर्णय घेतोय. परत तुम्ही सांगितलं नाही म्हणाल, तुम्हाला कोल्हापूरच्या माधुरी हत्तीचं प्रकरण माहिती आहे. एकदा विषय हातात घेतला की सोडत नाही. विनाकारण चांगला व्यवसाय असेल तर आम्ही मग चुकीचा असेल तर सोडल्याशिवाय राहणार नाही. या शेतकऱ्याला 1.5 लाख रुपये तुम्ही देणं लागत असताना तुम्ही यांच्याकडून 37,000 रुपये वसुली करताय, हे कायद्यात बसत नाही. आम्ही जिल्ह्यातला नव्हे महाराष्ट्रातले तुमची कुठल्याही कार्यालय चालू देणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.